सोन्याच्या किमतीमध्ये पुन्हा एकदा विक्रमी वाढ झाली असून मंगळवारी एकाच दिवसात तब्बल पाच हजार ऐंशी रुपयांची उसळी नोंदली गेली आहे. त्यामुळे चोवीस कॅरेट सोन्याचे दर जीएसटीसह प्रति दहा ग्राम एक लाख तेरा हजार एकशे सत्त्याण्णव रुपयांवर पोहोचले आहेत. सोमवारी दर एक लाख अकरा हजार सातशे पंच्याण्णव रुपये होते, तर एक सप्टेंबर रोजी ते एक लाख आठ हजार चारशे एकोणसाठ रुपये होते. त्यामुळे एक ते नऊ सप्टेंबर या नऊ दिवसातच सोन्याने तब्बल चार हजार सातशे अडतीस रुपयांची झेप घेतली आहे. जागतिक बाजारातील चढउतार तसेच गुंतवणूकदारांचा कल सोन्याकडे वळल्याने दर वाढ झाल्याचे सराफ व्यावसायिकांचे म्हणणे आहे. सोन्याचे भाव गगनाला भिडल्याने ग्राहकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले असून लहान प्रमाणातील खरेदी घट झाली आहे. तरी देखील मोठ्या प्रमाणातील गुंतवणूकदार सुरक्षित पर्याय म्हणून सोन्यात गुंतवणूक करत असल्याने आर्थिक उलाढाल फारशी घटलेली नाही. दरवाढीच्या पार्श्वभूमीवर चांदीचे दरही उसळले आहेत. मंगळवारी चांदी तब्बल दोन हजार आठशे रुपयांनी वाढून प्रति किलो एक लाख अठ्ठावीस हजार आठशे रुपयांवर पोहोचली. मागील आठवडाभर स्थिर असलेली किंमत अचानक वाढल्याने चांदीच्या मागणीत काहीशी घट झाली आहे. आगामी सण उत्सव काळ लक्षात घेता दरवाढीमुळे ग्राहकांची मोठी परीक्षा सुरू झाली आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.